नमस्कार शेतकरी मित्रांनो, अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या शेती उद्याची या कार्यक्रमात आपले पुन्हा एकदा स्वागत. आपल्या शेतीचा खर्च कसा कमी होईल आणि उत्पन्न कसे वाढेल याविषयी आपण प्रयत्न करणार आहोत. तर आज आपला चर्चेचा विषय आहे समर्थ दूध स्पेशल, जे आपल्या अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीचं हक्काचं आणि स्वतःचं प्रॉडक्ट आहे. तर मित्रांनो, समर्थ दूध स्पेशल का वापरायचं आहे माहिती आहे का? आजकाल आपण बघतोय दुधाचे बाजार सारखे कमी होत आहेत. तर अशा परिस्थितीत जर आपल्याला समोरून जर उत्पन्न मिळणार नसेल तर खर्चात बचत करणं हा आपल्या पुढे सर्वात योग्य उपाय आहे. समर्थ दूध स्पेशलच्या वापराने ना आपल्या एका गाईच्या खाद्यामध्ये जवळजवळ एक हजार रुपयापर्यंत बचत होणार आहे. म्हणजे जर आपल्याकडे पाच गाय असतील ना तर पाच हजार रुपयाची बचत खाद्यामध्ये आपल्याला समर्थ दूध स्पेशलच्या वापराने शक्य आहे. ती कशी आहे मी तुम्हाला सांगतो. समर्थ दूध स्पेशलमध्ये चव्वेचाळीस टक्के प्रोटीन आणि दहा टक्के फॅट आहे. म्हणजे काय, कांडी, सरकी, मका भरडा याच्यापेक्षा दुप्पट घटक आपल्याला समर्थ दूध स्पेशलमध्ये बघायला मिळतात. म्हणजे काय करायचंय की दोन किलो इतर खाद्य कमी करून आपलं फक्त एक किलो टाकायचंय. आपलं पशुखाद्य हे साडेसतराशे रुपयाला पन्नास किलो आहे, म्हणजेच काय पस्तीस रुपये किलो. तर आपण जे मार्केटमधलं खाद्य खाद्य वापरतोय त्याच्या किमती अठ्ठावीस रुपयापासून चौतीस पस्तीस रुपयापर्यंत आहेत. तर समर्थ दूध स्पेशल आपल्याला किती वापरायचं आहे माहिती आहे का? फक्त एक किलो वापरायचं आहे. आणि त्या बदल्यात आपण जी सरकी, मका भरडा, कांडी ह्या तिघांमधलं कोणतंही दोन किलोने कमी करायचं आहे, किंवा तुम्ही एक किलो सरकी किंवा एक किलो कांडी असं एका गाईचं कमी करू शकता. आपण समजा एका गाईला पाच किलो सुका चारा टाकतो. सुका चारा म्हणजे सुकं खाद्य, तर आपल्याला ते तीन किलोपर्यंत आणायचं आहे आणि समर्थ दूध स्पेशल हे फक्त त्याच्यात एक किलो जास्त टाकायचं आहे. तर तुम्ही म्हणाल मग यांनी गाईचं पोट कसं भरेल? मग त्यासाठी आपल्याला जो स्वस्तात मिळणारा चारा आहे तो थोडासा वाढवावा लागणार आहे. मग त्यामध्ये तुम्ही हिरवा चारा वाढवू शकता किंवा स्वस्तात मिळणारा सुका चारा म्हणजे गहू भुसा, इतर तुमच्याकडे जो पण सुका चारा उपलब्ध असेल तो. तर मित्रांनो, आम्ही समर्थ दूध स्पेशलचे कमीत कमी तीनशे गायांवर आता रिझल्ट बघतो आहोत. त्यामध्ये अडीचशे पेक्षा जास्त गायांचे कमीत कमी दोन दोन लिटर दूध वाढलेले आहेत आणि त्यांच्या खाद्यामध्ये हजार हजार रुपयाची बचत झालेली आहे. समर्थ दूध स्पेशल हे असं प्रॉडक्ट आहे ना, तुम्ही तुमची कोणतीही कांडी वापरत असाल, सरकी वापरत असाल, मका भरडा वापरत असाल तर तो तुम्हाला बंद नाही करायचा आहे, तर तो काय करायचा आहे, कमी करायचा आहे. समजा तुम्ही सर्व मिळून पाच किलो जर ते खाद्य टाकत असाल तर त्यातलं तुम्हाला दोन किलो कमी करायचं आहे आणि त्यामध्ये एक किलो समर्थ दूध स्पेशल हे प्रॉडक्ट वापरायचं आहे.
तर समर्थ दूध स्पेशलच्या वापराने बदल काय काय होणार आहेत? एक तर तुमच्या खर्चात बचत होते, दुसरं तुमच्या गायींचं दूध एक ते दीड लिटरने शंभर टक्के वाढणार आहे आणि ते जर वाढलं नाही तर तुम्ही ती बॅग परत करून आमच्याकडनं पैसे परत घेऊन जाऊ शकता. समर्थ दूध स्पेशलच्या वापराने ना मित्रांनो, गायांमध्ये तुम्हाला आहे ना वेगळी चमक आणि चकाकी बघायला मिळणार आहे आणि समर्थ दूध स्पेशल हे तुम्हाला डायरेक्ट घरपोच होणार आहे. आपल्या खाद्याची पुन्हा एकदा सांगतो, किंमत ही साडेसतराशे रुपयाला पन्नास किलोची बॅग आहे. आपलं खाद्य आहे ना हे शिजवून व आंबवून बनवलेलं आहे. यामध्ये सर्व प्रकारच्या डाळी, ज्यामध्ये सोयाबीन डीओसी असेल, मका भरडा असेल, तूर चुनी असेल, चना चुरी असेल, या सर्व प्रकारच्या डाळींचं मिश्रण आपण शिजवून व आंबवून बनवलेलं आहे. तर शिजवून व आंबवून बनवल्यामुळे फायदा काय माहिती आहे का, ते तुम्हाला वेगळं शिजवायची गरज नाहीये. ते फक्त पाण्यातनं भिजवून टाकलं ना तरी त्याची कार्यक्षमता जी आहे ना ती जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के असणार आहे. म्हणजेच तुम्ही गाईला ते खाद्य खायला दिल्यानंतर त्याच्यातला सत्तर ते ऐंशी टक्के भाग त्या गाईच्या अंगी लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला समर्थ दूध स्पेशल हे खाद्य आहे ना भिजवून द्यायचंय, कारण ते भरड्याच्या स्वरूपात आहे. आता मका भरड्याचंच उदाहरण घेऊया. बरेचसे जण आता गायींच्या आहारामध्ये मक्या भरड्याचा सर्वात जास्त वापर करतात, पण तुम्ही कधी बघितलंय का की तो गायीच्या शेणावाटे किती बाहेर जातोय? तर यावर शेतकऱ्यांनी आणखी एक उपाययोजना काय काढली की तो शिजवून द्यायचा, पण मग त्यात ताण वाढला नाही. आपले खाद्य हे आधीच शिजवून व आंबवून बनवलेलं असल्यामुळे ना त्याची पोषण मात्रा ही इतर कोणत्याही खाद्याच्या तिप्पट आहे. त्यामुळे समर्थ दूध स्पेशल खाद्य हे आपण जरूर वापरावं अशी मी प्रत्येक शेतकऱ्याला विनंती करतो. मित्रांनो, आपण बघतोय की गायांचे दूध बऱ्यापैकी वाढलेले दिसत आहे, पण गायांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होत चाललेली आहे, गायांच्या तब्येती कमी होत चाललेल्या आहे. तर आपल्या खाद्याच्या वापराने तुमचं दूधच नाही वाढणार, गायांची तब्येत आणि रोगप्रतिकारक शक्ती खूप चांगली सुधारणार आहे. आपण बघतोय की लंपी, लाळ्या खुरकूत यासारखे रोग आजकाल खूप मोठ्या प्रमाणात येत आहेत. या साथीच्या रोगांना आपली गाय बळी पडू नये म्हणून आपल्याला काय करायचंय की गायीच्या आहारामध्ये समर्थ दूध स्पेशल हे एक किलो आपल्याला दररोज द्यायचंय व इतर सर्व प्रकारचे पशुखाद्य आपल्याला त्या गायीच्या आहारातनं दोन किलोने कमी करायचंय. आणि मित्रांनो, आजकाल आपण बघत असाल की गाय आहे ना वेळापत्रकाप्रमाणे चालत नाहीये, त्यामुळं आपला सगळा नफा तोट्याचा ताळेबंद बिघडतोय. तर समर्थ दूध स्पेशलच्या वापराने आणखी एक फायदा काय होणार आहे माहितीये का, तुमच्या गाया वेळेवर गाभण राहणार आहेत, म्हणजे त्या वेळापत्रक सोडणार नाही, वेळापत्रकाप्रमाणे चालतील. त्यामुळे आपल्याला नफा तोट्याचं गणित करणं हे आरामात शक्य होईल. आणखी एक छुपा फायदा आम्हाला समर्थ दूध स्पेशलचा काय कळालेला आहे माहितीये का, समर्थ दूध स्पेशलच्या वापराने ना गायांचं शेण पातळ होत नाही आणि त्याचा वासही येत नाही. मित्रांनो, समर्थ दूध स्पेशल या आपल्या गायीच्या आरोग्यासाठी, तिच्या दूधवाढीसाठी हे रोजचं एक किलो तिच्या आहारातनं जावंच अशी मी अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीने सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो. आणि मित्रांनो, हे खाद्य खरेदी करण्यासाठी ना तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये. खाली जो नंबर दिलेला आहे ना त्याच्यावर फक्त कॉल करायचा आहे आणि आपली ऑर्डर सांगायची आहे. आणि मित्रांनो, तुम्ही म्हणाल की हे एक किलो आम्ही मोजायचं कसं, तर घाबरू नका, त्याच्यासोबत ते मोजण्याचे माप तुम्हाला मोफत दिले जाईल. समर्थ दूध स्पेशलच्या वापराने होणार काय माहिती आहे का? तुमच्या खाद्याच्या खर्चात बचत होणार आहे, गायीची तब्येत चांगली सुधारणार आहे आणि दुधामध्ये वाढ होणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनी ही नेहमी शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करते. तर आपण कोणत्या ना कोणत्या स्वरूपात कंपनीशी जोडले जावे. मित्रांनो, अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये आमचं लक्ष काय माहिती आहे का, की जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आमच्या सर्व सेवा न्याव्यात. आमच्या सेवा काय माहिती आहे का, आमच्याकडे शेतीशी निगडीत प्रत्येक सेवा पुरवली जाते आणि तीही अगदी कमी नफा ठेवून. म्हणजेच कंपनी फक्त आपला उदरनिर्वाह चालावा इतकाच नफा तिच्या प्रत्येक सेवेतून कमवत असते. तर आपण अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीशी जोडलेले नसाल तर समर्थ दूध स्पेशलच्या निमित्ताने आम्ही आपल्याला आमच्यासोबत जोडण्याची संधी देत आहोत. तर ट्रायलसाठी आपण कमीत कमी एका बॅगचा एका गाईवर तरी प्रयोग करून बघावा. रिझल्ट तुम्हाला पाच ते सहा दिवसात दिसायला सुरुवात होणार आहे आणि रिझल्ट न आल्यास तुमची ती बॅग तुम्ही परत करून कंपनीकडनं हक्काने पैसे परत घेऊन जाऊ शकता. याची खात्री मी स्वतः कंपनीचा मॅनेजिंग डायरेक्टर साहिल फटांगरे तुम्हाला देत आहे. आणि मित्रांनो, शेती क्षेत्रामध्ये उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आणि उत्पन्न वाढवण्यासाठी समर्थ दूध स्पेशल हा अतिशय चांगला पर्याय मित्रांनो आम्हाला वाटतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही उद्याची शेती नाहीये. ही शेती जर आजपासून आपण करायला घेतली ना तर आपण आपल्या उत्पादन खर्चात बचत करणारे आणि आपला शेतीतला नफा वाढवणारे, हाच अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीचाही आणि आपल्या सर्वांचाही उद्देश आहे. तर मित्रांनो, समर्थ दूध स्पेशल हे नाव आहे ना पशुखाद्यामध्ये क्रांती करणारे क्रांती, तर आपणही या क्रांतीत सामील व्हा. आणि आमच्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं सबस्क्राईब जरूर करून ठेवा. म्हणजे काय होईल, आमचं जे काम आहे ना ते शेतीशी निगडीत शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करणं व शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं हे आहे. त्यामुळे शेतीत उद्या होणाऱ्या बदलांची माहिती जर आपल्याला आजच हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.